अतिवृष्टीमुळे कापूस पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव. GCitizen news Gangakhed. Gangakhed तालुक्यातल्या डोंगर भागामध्ये तुफान अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून कापूस पिकाबरोबरच इतर पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचे दिसून येते. अतिवृष्टीमुळे मुळे डोंगर भागातील डोंगर जवळा, डोंगरगाव, कोदरी, उंडेगाव, धनगर मोहा, खादगाव, माकणी, मनकादेवी सह संपूर्ण डोंगर भागातील गावांमध्ये हजारो शेतकऱ्यांच्या कापूस पिकाला मर रोगाची लागण झालेली पाहावयास मिळते. जास्तीच्या पावसामुळे रोगाची लागण झाली असून डोंगरी भागातील शेतकऱ्यांना समोर जगावे की मरावे हा प्रश्न निर्माण झाला असून सर्व डोंगर भागातील गावांमध्ये हजारो हेक्टर कापूस पिकावर मर रोग लागल्याने पिकांची मोठ्या प्रमाणातला नुकसान होऊन हजारो हेक्टर वरीला कापूस पीक नष्ट होत आहेत. रोग लागण प्रचंड प्रमाणात असल्याने कापूस व सोयाबीन पीक होत्याचे नव्हते झाले आहे. तसेच डोंगर भागातील शेतकऱ्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह खरीपाच्या पिकावर अवलंबून असल्यामुळे नगदी पीक म्हणून पेरलेल्या कापूस पिकावर झालेल्या अतिवृष्टीमुळे मर रोग सुरू झाला असून डोंगरी भागातील शेतकऱ्यांना कापूस पिकाबरोबर स्वतःला आत्महत्या करण्याची पाळी शेतकऱ्यावर आली आहे. म्हणून शासनाने दोन हेक्टरची मर्यादा न घालता डोंगरी भागातील शेतकऱ्यांना हेक्टरी पंचाहत्तर हजार रुपये मदत द्यावी तरच डोंगरी भागातील शेतकरी आपला उदरनिर्वाह करू शकेल. अन्यथा शेतकऱ्याला जर सरकारने तुटपुंजी मदत देऊन तोंडाला पान पुसण्याचे काम जर केले तर डोंगरी भागातील शेतकरी फार मोठ्या प्रमाणात आत्महत्या करण्यास प्रवृत्त होईल, यात काहीच शंका राहणार नाही.